नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेलो आहे. त्या ठिकाणी या ठिकाणी चंद्रपूर, धुळे आणि नंदुरबार या सर्व जिल्ह्यांच्या या ठिकाणी तुमची लेखी परीक्षा प्लस ग्राउंडचे मार्क्स यादी मिळून किती मार्क होणार याची यादी जाहीर झालेली आहे. आणि मित्रांनो, हे सर्व पी डी एफ, धुळ्याची पी डी एफ, नंदुरबारची पी डी एफ आणि चंद्रपूरची पी डी एफ सर्व आपल्या तुम्हाला Y B D academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटणार आहे. काल मित्रांनो या ठिकाणी मी जो कट ऑफ सांगितलेला होता या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचा बिगर पेसाचा सेम तसाच कट ऑफ लागलेला आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. आणि मित्रांनो, काल बऱ्याच मुलांनी कमेंट केलेले आहे की जो बिगर पेसाचा कट ऑफ सांगितला तुम्ही तो सारखाच आलेला आहे, सेम कट ऑफ आलेला आहे. आणि बऱ्याच मुलांच्या त्याच्यानंतर कमेंट आलेले आहे की जो पेसाचा कट ऑफ आहे अमरावती जिल्ह्याचा, धुळे जिल्ह्याचा, चंद्रपूर जिल्ह्याचा, गडचिरोली आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांचा जो पेसाचा कट ऑफ कितीपर्यंत जाईल अशा प्रकारे कमेंट करण्यात आलेला आहे. त्याच्यावरती व्हिडिओ बनवा, किती कट ऑफ जाईल. तर आज संध्याकाळपर्यंत नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, अहमदनगर जिल्हा, नाशिक जिल्हा जेवढे पण पेसाचे जिल्हे ज्यांच्या या ठिकाणी मार्क्स यादी आलेले आहेत त्यांच्या या ठिकाणी पेसावरती कट ऑफ बनवण्यात येणार आहे. त्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. आणि मित्रांनो, धुळे, नंदुरबार, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यांच्या याद्या बघण्यासाठी आपला वाय बी डी अकॅडमी हा टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करून घ्यायचा आहे. त्यांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सर्वांनीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.